मनोज जरांगे पाटील गरजवंत मराठ्यांना आरक्षण भेटावं याच्यासाठी संघर्ष करणारा संघर्ष योद्धा. या मराठ्यांच्या आरक्षणाची लढाई 2 वर्षापूर्वी चालू झाली होती. काल तिला निर्णायक वळण लागलं आणि शेवटी मराठ्यांना आरक्षण भेटलं अशी पाटलांनी घोषणा केली. आपण जिंकलो म्हणून आझाद मैदानावरून त्यांनी घोषणा केली. 4 महिन्यापूर्वी त्यांनी मुंबईमध्ये जाऊन आझाद मैदानामध्ये बसून उपोषण करणार 29 ऑगस्टचा दिवस निवडला आणि मुंबईमध्ये आझाद मैदानामध्ये बसून मराठ्यांना ओबीसी मधूनच आरक्षण घेणार याची घोषणा केली आणि त्याची सुरुवात झाली 4 महिन्यापूर्वीच. हा सगळा घटनाक्रम, मराठ्यांना भेटलेलं आरक्षण, मराठ्यांचा हा सगळा संघर्ष या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण की याच्यामध्ये तीच माहिती आहे जी खरी आहे, जी लोकांना जाणून घ्यायची आहे. नमस्कार, मी raviraj sabalepatil, एक शेतकऱ्याचा पुत्र आणि शेतकऱ्यांच्या आवाज प्रश्नांवरती कायम आवाज उठवणारा आवाज. तुम्ही आजपर्यंत बघत आलात मराठा आरक्षणाची लढाई. कालपर्यंत तुम्ही बघितलं किती संघर्ष केला आणि शेवटी मराठ्यांचा विजय झाला असं मनोजदादा जरांगे पाटलांनी सांगितलं. पण बऱ्याच जणांच्या मनामध्ये शंका आहे, खरंच विजय झाला की मराठ्यांच्या तोंडाला पानं पुसल्या गेली? तर आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर सगळ्या गोष्टी बघणार आहोत. या संघर्षाची सुरुवात 2 वर्षापूर्वी झाली. त्याच्या आधी पण असंख्य आंदोलनं मनोजदादा जरांगे पाटलांनी मराठ्यांच्या आरक्षण भेटावं म्हणून केली, पण निर्णायक वळण भेटलं याला 29 ऑगस्ट 2 वर्षापूर्वी, जिथं राज्य सरकारने आंदोलनकर्त्यांवरती लाठीचार्ज केला आणि महाराष्ट्राच्या पटलावरती नाव आलं मनोज जरांगे पाटील. लाखो करोडोंने दादांचे समर्थक झाले ते त्या लाठीचार्ज नंतरच. त्यानंतर जी उपोषण आंदोलनं झाली त्याने सरकारला खडबडून जाग आली. सरकारने शिंदे समिती स्थापन करून मराठ्यांच्या कुणबी नोंदी शोधण्याचा निर्णय घेतला, जे आजपर्यंत कुणीच घेतला नव्हता. आणि तिथून खरी सुरुवात झाली संघर्षाची आणि मराठ्यांना न्याय भेटण्याच्या एका वेगळ्या मार्गावरती मनोजदादा जरांगे पाटील निघाले. सगळ्यात सुरुवातीला शिंदे समिती स्थापन झाली, त्याच्यामध्ये मराठ्यांच्या 58 लाख कुणबी नोंदी सापडल्या, ज्यामधून दादांच्या म्हणण्यानुसार 2.5 ते 3 कोटी मराठा बांधवांना त्याचा फायदा झाला. पण मराठ्यांची मुख्य मागणी होती ती म्हणजे सरसकट सर्व मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे, कारण की गरिबाचं लेकरू चांगले मार्क घेऊन पण घरी बसायला लागलं.
गरीब कष्ट करणाऱ्या बापाच्या डोळ्यामध्ये कायम अश्रू यायला लागले, कारण की लेकरू कितीही हुशार असलं तरी या आरक्षणाच्या लढाईमध्ये आरक्षण नसल्यामुळे कायमस्वरूपी मागं राहायला लागलं. सरसकट मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे ही मनोज जरांगे पाटलांची मागणी होती. पण कोणत्याही जातीला आरक्षण देत असताना एक गोष्ट लक्षात घ्या, आरक्षण हे जातीला नाही तर ते प्रवर्गाला असतं. प्रवर्ग म्हणजे काय? समजा OBC आहे, ST आहे, NT आहे, असे अनेक प्रवर्ग आहेत या भारत देशामध्ये आणि कोणतंही आरक्षण या संविधानानुसारच चालतं. या संविधानानुसार 52% पर्यंतच आरक्षण आहे, जे ऑलरेडी या महाराष्ट्रामध्ये नव्हे भारतामध्ये दिल्या गेलेलं आहे. बऱ्याच जणांनी दाखला दिला की मराठ्यांना आरक्षण पाहिजे तर तुम्हाला तमिळनाडू सारखं बनवावं लागेल, तमिळनाडू सारखी सिच्युएशन बनवावी लागेल, तमिळनाडूमध्ये एवढं एवढं आरक्षण आहे, तमिळनाडू सारखं तुम्ही जर संविधानाचा स्लॅब ब्रीच केला तर मराठ्यांना आरक्षण शक्य आहे. पण तमिळनाडूचा दाखला देत असताना एक गोष्ट लक्षात घ्या, तमिळनाडूमध्ये ऑलरेडी 79% समाज हा सामाजिक मागासलेला आहे, त्यामुळे तिथं आरक्षण जास्त आहे. त्यामुळे तमिळनाडूचा भाग तर इथं लागू होत नाही. मराठ्यांना 52% आरक्षण पाहिजे, ते पण मराठ्यांच्या हिताचं, ज्याने मराठ्यांना खरंच फायदा होईल आणि त्याच्यासाठी हा संघर्ष चालू होता. राज्य सरकारने याच्या आधी मनोजदादा जरांगे पाटील मुंबईला गेले, वाशीमध्येच त्यांना अडवल्या गेलं. तेव्हाचे माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांनी त्यांना अडवून छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितलं की आम्ही मराठ्यांना आरक्षण देणार. मागणी होती मराठ्यांना OBC मधून आरक्षण द्यायची, पण त्यांनी SEBC नावाचा वेगळा प्रवर्ग तयार केला आणि त्यामधून मराठ्यांना 10% आरक्षण दिलं. याच्यामध्ये मराठ्यांचं नुकसान झालं ते म्हणजे 10% आरक्षण असल्यामुळे EWS मध्ये त्यांना जाता येणार आणि हे राज्याचं आरक्षण असल्यामुळे हे केंद्रामध्ये चालणं पॉसिबल नाही SEBCचं आरक्षण. वाशीमध्ये दिलेली आश्वासनं सरकारने पाळलीच नाहीत आणि त्याच्यानंतर मागच्या 4 महिन्यापूर्वी मनोजदादा जरांगे पाटलांनी परत एकदा एल्गार उभारला मराठा आरक्षणासाठी आणि सांगितलं आम्ही परत एकदा मुंबईमध्ये येणार 29 ऑगस्टला, आझाद मैदानावरती उपोषण करणार आणि मराठ्यांना त्यांच्या हक्काचं आरक्षण मिळवून देणार. 29 ऑगस्टच का? कारण की 29 ऑगस्ट 2002 वर्षापूर्वी 29 ऑगस्टलाच मराठ्यांवरती लाठीचार्ज झाला होता. त्यामुळे तो दिवस दादांनी निवडला आणि ठरवलं मुंबईला जायचंय. याची सुरुवात झाली 27 ऑगस्टला. 27 ऑगस्टला अंतरवली सराटीमधून दादा निघाले. असंख्य ठिकाणी स्वागत घेत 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 28 ऑगस्टला पुण्यामध्ये पोहोचले. पुण्यामध्ये पण असंख्य प्रकारे फुलं, जेसीबीने सगळ्या सगळ्या गोष्टी झाल्या आणि शेवटी 29 ऑगस्टच्या सकाळी दादा आझाद मैदानावरती पोहोचले. याच्या आधी खूप ड्रामा झाला होता. राज्य सरकारने परवानगी नाकारली होती. राज्य सरकारने कोर्टाच्या खांद्यावरती बंदूक ठेवून बरोबर परवानगी नाकारली होती कोर्टाने. पण शेवटी पोलिसांकरवी दादांच्या आंदोलनाला एक दिवसाची परवानगी दिल्या गेली. 29 ऑगस्टला उपोषण सुरू झालं. 6 वाजता परवानगी संपणार होती. दुसऱ्या दिवशी परत एक दिवसाची परवानगी दिली, परत तिसऱ्या दिवशी परवानगी दिली. या सगळ्यांमध्ये मराठ्यांना आरक्षण भेटावं नाही म्हणून बरेच जण विरोध करत होते, याचिका दाखल करत होते, कोर्ट पण त्याच्यावर सुनावणी घेत होते. बऱ्याच जणांना वाटलं होतं जरांगे पाटलांच्या मागची गर्दी आता संपली आहे, कारण की मागच्या वेळेस मुंबईला गेले त्यावेळेसच त्यांच्या तोंडाला पानं पुसल्या गेली, त्यामुळे मराठ्यांचा त्यांच्यावर विश्वास राहिला नाही. पण सगळं उलट फिरलं आणि राज्य सरकार तोंडघशी पडलं. राज्य सरकारला वाटलं होतं मराठे एवढे येणारच नाही, मुंबई जाम करणारच नाही, पण मराठ्यांनी मुंबई जाम केली अगदी 29 ऑगस्ट पासून. 29 ऑगस्टला सुरू झालेला लढा, रोज काही ना काही घडत होतं, वेगळे वेगळे प्रस्ताव येत होते, पण मुख्य मागणीवरती कोणच बोलायला तयार नव्हतं, आश्वासन द्यायलाच नाही. पण यावेळेस मनोजदादा पाटलांचा एक निर्धार होता, तो म्हणजे यावेळेस आरक्षण घेणार, आश्वासन घेणार नाही, अंमलबजावणी घेणार, आश्वासन घेणारच नाही. 29, 30, 31, 1 आणि 2, 5 दिवस उपोषण चाललं. याच्यामध्ये मराठ्यांची पहिल्या 2 दिवसामध्ये राज्य सरकारने कोंडी करण्यासाठी खाऊ गल्ल्या बंद ठेवल्या, मराठ्यांना पाणी मिळू नये म्हणून दुकानं बंद ठेवली, बिस्लरीची बॉटल 20 रुपयाची 50 रुपयाला भेटायला लागली आणि मराठ्यांच्या मनामध्ये परत एकदा आक्रोश निर्माण झाला. गावगाड्यातला मराठा जागा झाला आणि रसद पाठवायचं ठरवलं. आयसरच्या आयसर भरून पाण्याच्या बाटल्या पाठवल्या गेल्या, पिकअप डंपरने भाकरी आणि चटणी पाठवली गेली, फळं पाठवली गेली, अगदी रीग लागली. त्याच्यामध्येच लालबागच्या राजाचं अन्नछत्र बंद ठेवल्या गेलं. इथपर्यंत राज्य सरकारने मराठ्यांच्या आंदोलनाला चिरडण्याचा प्रयत्न केला, ते नाही झालं. त्याच्यानंतर त्यांनी कोर्टामध्ये धाव घेतली, असंख्य याचिका दाखल करून मराठा आरक्षणाचं हे आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न केला. आपसूक आहे, आजकालची व्यवस्था बघितल्यानंतर हे म्हणू नये, पण सगळेच मिळालेले आहेत असं आपल्याला जाणवतं.
कोर्टाने आदेश दिले, मुंबई खाली करा. पण मराठे म्हणतात ना, मराठा जेवढा, मराठ्यांच्या बाजूने परिस्थिती जेवढी बिकट तेवढाच मराठा तिखट. हम खडे तो सरकार से बडे अशा घोषणा दिल्या आणि मराठे मुंबई सोडायला काही तयार नाही. असंख्य प्रकारे त्यांना अडवण्यात आलं, पण मराठे अडवल्या गेले नाही. आणि दिवस उजडला, दिवस उगवला 2 सप्टेंबरचा, ज्या दिवशी राज्य सरकारने मनोजदादा जरांगे पाटलांच्या 8 प्रमुख मागण्यांपैकी 6 मागण्या मान्य करायचं ठरवलं आणि गरीब गरजवंत मराठ्यांच्या लढ्याला कुठेतरी यश भेटणार असं वाटायला लागलं आणि त्यानुसारच सगळे बोलायला पण लागले. सगळ्यात मुख्य मागणी होती ती म्हणजे मराठ्यांना कुणबी म्हणून घोषित करा, हैदराबाद गॅझेटियर लागू करा, सातारा गॅझेटियर लागू करा, पुणे औंध संस्थांचं गॅझेटियर लागू करा आणि मराठ्यांना सरसकट कुणबीची प्रमाणपत्र द्या. पण याच्यामध्ये पेच आहे तो या संविधानाचा. इथून मागे पण कोर्टाने सांगितलेलं आहे, सरसकट मराठ्यांना कुणबी म्हणल्या जाणार नाही. हे सगळे पेच लक्षात घेता मंत्रिमंडळाच्या उपसमितीने याच्यामध्ये कायदेशीर मार्ग काढून GR काढण्याचा निर्णय घेतला. सगळ्यात पहिली मागणी मान्य झाली ती म्हणजे हैदराबाद संस्थांचं गॅझेटियर लागू करण्याचं. आणि कोणत्याही गावामध्ये इथून मागे एकाही मराठ्यांना कुणबीचं प्रमाणपत्र भेटलंय त्यांच्या प्रतिज्ञापत्रावरतीच दुसऱ्या मराठ्याला कुणबीचं प्रमाणपत्र भेटणार. हा सगळा गनिमी कावा आहे आणि हे तुमच्या लक्षात पण आलं असेल. हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याचा मंत्रिमंडळाच्या उपसमितीने निर्णय घेतला आणि तो GR काढला. पण दुसरी मागणी होती सातारा गॅझेटियर, औंध संस्थांचं गॅझेटियर पण लागू करण्याचं. ते पण 1 महिन्यामध्ये त्याचा संपूर्ण अभ्यास करून 1 महिन्यामध्ये सर्व कायदेशीर बाबी प्रक्रिया पूर्ण करून ते पण लागू करण्यात येईल याचा पण स्वतंत्र GR काढला. त्याच्यानंतर मागणी होती की इथून मागे 2 वर्षामध्ये या मराठ्यांच्या गरजवंतांच्या आरक्षणाच्या लढ्यामध्ये ज्या आंदोलकांवरती गंभीर प्रकारचे गुन्हे दाखल झालेत ते मागे घेण्यासाठी, त्याच्यासाठी पण राज्य सरकारने स्वतंत्र GR काढण्याचं ठरवलं आणि सप्टेंबर अखेरपर्यंत मराठा आंदोलकांवरती दाखल झालेले गुन्हे मागे घेण्याचा निर्णय घेण्यात आला. चौथी मागणी होती या मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये ज्या मराठा बांधवांनी बलिदान दिलं त्यांना आर्थिक मदत आणि वारसाला सरकारी नोकरी.
ती मदत आणि सरकारी नोकरी 8 दिवसात देण्याचं राज्य सरकारने ठरवलं. ती पण मागणी पूर्ण झाली. आणि त्याच्यानंतर पुढची मागणी होती ती म्हणजे मराठ्यांना कुणबी संबोधले जाण्याची. मराठा हा कुणबी आहे हे सांगण्याची, मराठा हा कुणबीच आहे, मराठ्यांना कुणबी म्हणूनच आरक्षण पाहिजे याची. तर त्याच्यासाठी पण राज्य सरकारने 2 महिन्याची मुदत मागितली आणि तो पण 2 महिन्यामध्ये निर्णय घेणार असं राज्य सरकारने सांगितलं. आणि त्यानंतर मुंबईच्या आझाद मैदानामधून सांगितलं, मनोजदादा जरांगे पाटलांनी सर्व मराठ्यांना सांगितलं, आपण जिंकलो, आपली लढाई जिंकल्या गेली. पण बऱ्याच जणांना परत शंका उपस्थित झाली की आपण खरंच जिंकलोत का, आपला हा लढा यशस्वी झाला का, या संविधानाच्या हिशोबाने आपण खरंच जिंकलोत का? आणि मराठ्यांना आजपर्यंतचा इतिहास आहे, मराठे जिंकायला लागले की त्यामध्ये फूट पडते, कोणाला तरी वेगळंच काहीतरी वाटतं. आणि बऱ्याच जणांना यामध्ये वाटलं की हा मराठ्यांचा लढा अजूनपर्यंत घोंगडं भिजतच ठेवायला पाहिजे, म्हणून काहींनी विरोध केला. पण एक गोष्ट लक्षात घ्या, कालचा जो GR आहे त्याच्यामध्ये सरळ सरळ उल्लेख आहे की ज्या मराठा बांधवाला आधी कुणबीचं प्रमाणपत्र भेटले, समजा गावामध्ये एकाच व्यक्तीला कुणबी प्रमाणपत्र भेटले आणि तिथं 75% लोकसंख्या मराठ्यांची आहे, पण त्यांना शेती आहे, तर शेती असणाऱ्या मराठ्यांना सातबारा नावावर पाहिजे. आणि ज्या एका बांधवाला मराठा कुणबी नावाचं प्रमाणपत्र भेटलंय त्याच्याकडून प्रतिज्ञापत्र हवंय. ते सगळं दाखल केल्यानंतर त्यांना मराठा कुणबी नावाचं प्रमाणपत्र भेटणार. म्हणजे मराठ्यांना OBC मधून आरक्षण भेटलं. आता ह्याची खात्री करण्यासाठी तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या. सर्वात आधी लक्ष्मण हाके नामक व्यक्तीने त्या आरक्षणाचा GR फाडला आणि स्वतःच सांगितलं हा GR खरंच खरा आहे आणि मराठ्यांना OBC मधून आरक्षण भेटलेलं आहे. त्यानंतर माननीय मंत्री आहेत या राज्याचे छगन भुजबळ, त्यांनी मंत्रिमंडळाच्या मीटिंगला दांडी मारली, त्यांचा जळफळाट झाला आणि त्यांनी सांगितलं की आम्ही या GR ला हायकोर्टामध्ये आव्हान देणार. त्यावरून तुम्ही लक्षात घ्यायचं की मराठ्यांचा खरंच विजय झालाय, ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यानंतर जो आरक्षणाचा GR निघलाय तो राज्य सरकार कोर्टामध्ये टिकवणारच, नवे नवे त्यांना तो टिकवावाच लागेल, कारण की महाराष्ट्रातील मराठा जनतेचा रोष ओढावून घेणं राज्य सरकारला परवडणार नाही आणि ते त्यांचं कर्तव्य आहे. या संविधानाच्या हिशोबाने त्यांनी काढलेला GR टिकवणं हे राज्य सरकारचं काम आहे आणि राज्य सरकार ते 100% त्यांच्या लेवलने ते सांभाळणार, कारण की या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त राहतो तो मराठा समाज आहे. गरीब गरजवंत मराठ्यांच्या लढ्याला अखेर यश आलं.
तुम्हाला माहिती आहे, 90% मार्क घेऊन जर ते लेकरू घरी बसत असेल तर त्याच्या हृदयामध्ये किती वेदना असतील ते तुम्ही जाणता, तुम्हाला ते अनुभवता पण येईल. मराठ्यांची परिस्थिती आजपर्यंत तुम्ही बघत आलात, मराठ्यांना जमिनी आहेत, मराठे जमीनदार आहेत, मराठे पाटील आहेत असं तुम्ही म्हणत आलात, पण असं बिलकुल नाहीये. 2% भिकारचोट पुढारलेल्या नेत्यांमुळे जे मराठ्यांच्या जीवावरती आमदार झाले, खासदार झाले, मंत्री झाले, त्यांनीच कायम मराठा समाज मागं ठेवलाय. विदर्भामध्ये मराठा हा कुणबी आहे हे पंजाबराव देशमुखांनी करून घेतलं. त्यावेळेस मराठवाड्यातल्या जनतेला विचारलं, जनतेला नाही विचारलं, 2% बांडगुळ पुढाऱ्यांना विचारलं आणि त्यांच्या मनानेच निर्णय घेण्यात आला. 2% बांडगुळ पुढाऱ्यांच्या मागेच लपली गेली ती गरीब मराठा जनता. प्रत्येकाला वाटतं मराठ्यांच्या कडे स्कॉर्पिओ येता, फॉर्च्युनर येता, पण तुम्हाला काय माहिती त्या गाड्यांच्या मागेच दबला गेला तो मराठा, गरीब मराठा, गरजवंत मराठा, जो अजून पण पत्र्याच्या घरामध्ये राहतो, शेतीमध्ये राबतो, लेकरांची शिक्षण करतो, लेकरं पण हुशार निघतात, पण आरक्षण नसल्यामुळे मागे राहतात, त्यांना भेटत काहीच नाही आणि शेवटी बेरोजगारीची वेळ येते, शेतामध्ये काम करण्याची वेळ येते. शेतांचे विभाजन होऊन होऊन आता बोटावर मोजण्या एवढी जमीन मराठा बांधवांकडे राहिली. आणि हा होता गरजवंत मराठ्यांचा लढा. हा अखेर 2 सप्टेंबर 2025ला यशस्वी झाला आणि सरसकट मराठ्यांना ओबीसी प्रमाणपत्र भेटण्याचा मार्ग मोकळा झाला. कालच्या GR मुळे असंख्य मराठा कुटुंबांना कुणबीचं प्रमाणपत्र भेटणार आणि मराठे ओबीसी मध्ये जाणार. इथून मागं पण 58 लाख नोंदींमध्ये मराठा बांधवांना खूप जास्त फायदा झालाय. प्रत्येक जण ऊर बडवून घेतोय, पण कुणालाच एक गोष्ट समजना की मराठ्यांनी बिनबोबाट ओबीसी मधून आरक्षण घेतलं, फक्त तुम्ही मनोरेच बांधत राहिलात. अखेर शेवटी मराठ्यांचा विजय झाला आणि या सगळ्यामध्ये प्रामाणिकपणे लढणाऱ्या संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांचा विजय झाला. त्यांच्या त्यागाला आणि त्यांच्या बलिदानाला खरंच सलाम आहे. प्रत्येक जाती धर्मामध्ये असा जर नेता असेल जातीच्या बाजूने उभा राहणारा, तर कोणतीच जात मागं राहणार नाही. ही पण वस्तुस्थिती आहे. धन्यवाद.